नमस्कार, गुड इव्हिनिंग. आपण आज वर्तुळ पाहू. वर्तुळ नाही दिसलं तरी वर्तुळ असं समजून घ्यायचं, तुम्ही कंपास पेटीने ते व्यवस्थित काढायचं. बघा, वर्तुळ म्हणजे काय, तर एका विशिष्ट बिंदू, म्हणजे हा समजा केंद्रबिंदू आहे, कोणता हा, याला आपण नाव दिलं ओ. हा केंद्रबिंदूपासून हे जे अंतर असते ते समान असते. एका विशिष्ट केंद्रापासून समान अंतरावर ह्याच्यामध्ये काय असतात, असे लहान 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 बिंदू असतात. ही रेषा जी जोडली ही काय असते, लहान लहान बिंदू. मग एका विशिष्ट बिंदूपासून समान अंतरावर असणारे गोलाकार बिंदू जोडले की वर्तुळ तयार होते किंवा वर्तुळ असे म्हणतात. म्हणजेच काय, हे बिंदू जे आहेत हे काय करायचे आपण असे जोडायचे, तर काय होतंय, वर्तुळ तयार होते. म्हणजेच काय, एका विशिष्ट अंतरावर गोलाकार असणारे बिंदू जोडले की वर्तुळ तयार होते. या केंद्रापासून वर्तुळाला स्पर्श होणारी रेषा समजा ए ओ ए, या ओ एलाच त्रिज्या असे म्हणतात. एका विशिष्ट बिंदूपासून, केंद्रबिंदूपासून वर्तुळाला होणारे स्पर्श होणारी रेषा ओ ए हीच काय असते, त्रिज्या. एका वर्तुळात असे अनेक आपण त्रिज्या काढू शकतो. ह्याची समजा 4 सेंटीमीटर आहे तर ही पण किती असते, 4 सेंटीमीटर असते. ही पण काय एका वर्तुळातले त्रिज्या हे काय असतात, समान असतात. ही किती आहे समजा 4 सेंटीमीटर. आता बघा, व्यास म्हणजे काय, तर केंद्राबिंदूमधून वर्तुळाच्या दोन्ही टोकाला स्पर्श होणारी रेषा, हा केंद्रबिंदू आहे, केंद्रबिंदूमधून सरळ रेषा गेली पाहिजे. याला नाव समजा आपण देऊ सी आणि ह्याला काय नाव देऊ, डी. दुसरा पॉईंट, व्यास. केंद्राबिंदून सरळ जाणारी रेषा आणि वर्तुळाच्या दोन्ही टोकाला टच झाली पाहिजे, ह्यालाच काय सांगतात, व्यास. मग ही झाली त्रिज्या, ही पण इथून काय झाली त्रिज्या. म्हणजेच काय, व्यास जी असते ती त्रिज्याच्या किती असते, दुप्पट असते. आपला काय इथे आहे CD बरोबर 8, म्हणजे ही समजा 3 सेंटीमीटर असेल तर व्यास किती असायला पाहिजे, 6 सेंटीमीटर. त्रिज्या समजा 5 सेंटीमीटर असेल तर व्यास किती असणार आहे, 10 सेंटीमीटर, बरोबर. कधी कधी उलटे येतात की काही व्यास किती आहे तर 12 सेंटीमीटर, तर त्रिज्या किती, तर त्रिज्या अर्धी असेल मग किती, 6 सेंटीमीटर. आता ठीक आहे, अशी वर्तुळाला दोन्ही टोकाला होणारी, वर्तुळाच्या दोन्ही टोकाला मधून कुठेतरी होते त्याला काय सांगतात, तर जीवा. याला नाव देऊ समजा आपण ई आणि एफ, E F.
EF वर्तुळाचे बघा या टोकाला टच झाले, इथे टोच झाले, याला काय देतात? जीवा असे म्हणतात. मग कधी कधी 10वीला असा प्रश्न असतो की सगळ्यात मोठी जीवा कोणती? मग आपल्याला विचारतात सरांनी तर त्रिज्या सांगितली होती, व्यास सांगितला होता, पण सगळ्यात मोठी जीवा तर सांगितलं नाही. आणि एक मार्काला कधी कधी बोर्डाला असं विचारलं जातं सगळ्यात मोठी जीवा कोणती, मग प्रश्न पडतो. तो बघा एकदम सोपा आहे, सगळ्यात मोठी जीवा कोणती? तर बघा समजा इथं आपण लहान काढली, ही त्यापेक्षा मोठी झाली, ह्याच्यापेक्षा हे थोडं अंतर वाढेल, ह्याच्यापेक्षा थोडं हे अंतर वाढेल, ह्याच्यापेक्षा हे थोडं अंतर वाढेल आणि ह्याच्यामध्ये हे सगळ्यात मोठं वाढेल. आणि सगळ्यात मोठं कुठे होईल बघा, केंद्रामधून जी रेषा जाते ती सगळ्यात मोठं होतं. त्याच्यानंतर काय होईल, असं लहान लहान होत जाईल, इकडे लहान लहान होत जाईल, असं लहान लहान होत जाईल, लहान लहान होत जाईल, लहान लहान होत जाईल. म्हणजे सगळ्यात मोठी तुम्हाला समजा जीवा विचारली तर कोणती असते? व्यास. हे लक्षात ठेवायचे की सगळ्यात मोठी जीवा ही काय असते? व्यास. म्हणजे समजा तुम्हाला त्रिज्या सांगितली 5 सेंटीमीटर आहे, तर सगळ्यात मोठी जीवा कोणती? तर मग तुम्ही विचार करतो सरांनी व्यास सांगितला होता, पण असं जीवा तर सांगितलं तर म्हणजे सगळ्यात मोठी काय असते जीवा ही काय असते? व्यास. मग तुम्ही सांगाल सर जीवाला व्यास सांगू शकतो का? तर जीवाला व्यास सांगू शकत नाही, कारण प्रत्येक जीवा ही केंद्रामधून जात नाही. ही जीवा केंद्रातून गेली का, ही केंद्रातून गेली का, म्हणजेच काय प्रत्येक जीवा ही केंद्रातून जात नाही, पण व्यास हा केंद्रातून जातो, म्हणून व्यासला आपण जीवा सांगू शकतो, पण प्रत्येक जीवेला आपण व्यास सांगू शकत नाही, हे लक्षात ठेवायचे. आता बघा वर्तुळाचे एक वैशिष्ट्य आहे की ह्याचा जो आहे क्षेत्रफळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ काय आहे? वर्तुळाचे क्षेत्रफळ हा पाय आर वर्ग. वर्तुळाचे क्षेत्रफळ किती काय आहे? पाय आर वर्ग. पाय म्हणजेच काय, तर पायची किंमत किती आहे? 22/7 किंवा 3.14 ही पायची किंमत आहे. वर्तुळाचे क्षेत्रफळ काय असते? पाय आर वर्ग. मग आर म्हणजे काय, तर त्रिज्या. आर म्हणजे काय? त्रिज्या. आर म्हणजेच काय तर त्रिज्या. इंग्लिशमध्ये रेडियस असं सांगतात, म्हणून त्रिज्येसाठी आर वापरतात. काय वापरतात? आणि व्याससाठी, त्रिज्येसाठी काय वापरतात? रेडियस. म्हणून आपण काय जास्त करून आर वापरतात. आणि व्याससाठी डायमीटर, डायमीटर, हा डायमीटर इंग्लिशमध्ये काय सांगाल? डायमीटर. मग त्याच्यासाठी काय व्याससाठी काय वापरतात? डी. आणि दुसरं काय आहे की ह्याचं सरकमफरन्स म्हणजेच काय तर परिघ. परिघचं सूत्र काय आहे बघा, परिघ खाली लिहू दिसेल नाही इकडे घ्या. परिघ परिघ म्हणजे काय, तर वर्तुळाची कळा. समजा इथून सुरू केली अशी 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 ला कळा घेतली तर याला काय सांगतात? परिघ. परिघ म्हणजेच काय, तर 2 पाय आर. 2 लिहायचं गुणिले पायची किंमत 2, पायची किंमत किती आहे 22 भागिले 7 आणि आर तुम्हाला माहिती आहे त्रिज्या 4, याच्या सगळ्यांचं सोडवायचं असतं. किंवा परिघ बरोबर पाय डी, हे पण एक सूत्र आहे. परिघ बरोबर 2 पाय आर, जेव्हा आर देतील तेव्हा परिघ बरोबर पाय डी, जेव्हा पूर्ण व्यास दिलेला असेल तेव्हा पण आपण हे सूत्र दुसरं वापरू, परिघ बरोबर पाय डी, परिघ बरोबर 2 पाय आर. हे वर्तुळाचं महत्त्वाचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि पुढचं याच्यावर जे प्रश्न आहेत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू.